MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याकडे एक चर्चा सध्या मध्यंतरी खूप जोर धरत होती, ती म्हणजे नरेंद्र मोदी याच्यानंतर पंतप्रधान कोण? अनेक जण असं म्हणत होते की नरेंद्र मोदी यांना रिप्लेस जर कोणी करू शकेल तर तो आहे योगी आदित्यनाथ. आणि अनेकांचं म्हणणं असं आहे की Devendra Fadnavis is also deserving PM candidate. आता महत्वाचा विषय असा आहे की नरेंद्र मोदी यांनीच एक नियम आणला होता, तो म्हणजे 75 ज्यांची झालेली आहे अशा नेत्यांनी विश्रांती करावी, त्यांनी सक्रिय राजकारणामध्ये राहू नये. अडवाणी यांना त्याच कारणास्तव पंतप्रधान बनता आलं नाही. यावरून खूप टीका टिप्पणी झाली. बघा बघा, RSSनं त्यांच्या भीष्माचार्याची काय अवस्था केलेली आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि आता त्याच विषयाला घेऊन नरेंद्र मोदी यांच्यावर देखील टीका टिप्पणी सुरू झालेली आहे की वयाची 75 गाठत असलेले नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आता पंतप्रधान पदाची खुर्ची रिकामी करावी. मात्र अनेकांचं मत असं आहे की इतक्या लवकर ही घाई करण्याची काहीच गरज नाहीये. मोदी अजून मेंटली फिट आहेत, फिजिकली फिट आहे आणि ते अजूनही व्यवस्थित 18-18 तास काम करू शकतात, तेव्हा त्यांनी काम करत राहावं. जेव्हा त्यांना असं वाटेल की आता मानसिक तणाव सहन होत नाहीये किंवा आता शरीर साथ देत नाहीये, तेव्हा वेगळं होणं ही वेगळी गोष्ट आहे. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी याच्या सुद्धा गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं होतं. प्रकृती अस्वस्थामुळे त्यांना सुद्धा संसदेच्या कामकाजामध्ये नियमितपणे भाग घेणं जमत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा चर्चा रंगत होत्या की अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर पंतप्रधान कोण, आणि आजही तशाच चर्चा घडत आहेत. मात्र अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर पंतप्रधान कोण ही चर्चा जेव्हा घडायची तेव्हा एकच नाव सगळ्यांच्या मुखावर असायचं, ते म्हणजे आदरणीय स्वर्गीय pramod mahajan. Pramod mahajan हे डिझर्विंग PM candidate होते आणि आज प्रमोदजी जर आपल्यात असते तर ते नक्कीच भारताचे पंतप्रधान झाले असते. आणि जर प्रमोदजींचं नाव पंतप्रधान पदासाठी सुचवण्यात आलं असतं, पुढे करण्यात आलं असतं, तर तमाम मराठी नेत्यांनी, मग ते कुठल्याही पक्षातले का असेना, त्यांनी pramod mahajan यांचं स्वागतच केलं असतं, त्यांच्या नावाला पाठिंबाच दिलेला असता. मात्र दुर्दैवाने आज pramod mahajan आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या आठवणी मात्र आपल्यात आजही आहेत. pramod mahajan म्हटलं की ओघवती वाणी आठवते, pramod mahajan म्हटलं की शब्दांवर असलेलं त्यांचं प्रभुत्व आठवतं, pramod mahajan म्हटलं की पक्षनिष्ठा आठवते आणि त्यांचं कार्यकर्तृत्व सुद्धा आठवतं.
आपल्या कार्यकौशल्याने pramod mahajan यांनी त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग निर्माण केला. pramod mahajan यांची ओघवती वाणी जी आहे ती ऐकण्यासाठी, त्यांचं भाषण ऐकण्यासाठी लांब लांबहून जनता जमायची. आजही pramod mahajan साहेब यांची जुनी भाषणं अनेक जण आवडीने ऐकतात आणि त्यातून बोध घेण्याचा प्रयत्न करतात. आज असंच pramod mahajanजी यांचं एक छोटंसं भाषण, ज्याची व्हिडिओ क्लिप आम्हाला सापडली, ती व्हिडिओ क्लिप आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत मित्रांनो. तेव्हा pramod mahajan साहेब यांचं हे भाषणातलं छोटंसं जी क्लिप आहे, व्हिडिओ जो आहे हा नक्की बघा, त्यानंतर थोडंसंच बोलूया.
आमचा जाणता राजा कृषी मंत्री झाला आणि मग त्याच्या चमच्यानी सगळीकडे सांगायला सुरुवात केली. सोनिया गांधी तर म्हणल्या मी होत नाही, तूच पंतप्रधान हो. पण ते म्हणले नको नको, तुमच्याच पक्षाचा व्हा, माझा नंतर नंबर लावा. मग म्हणली संरक्षण घे, म्हणले नको. गृह घे, म्हणले नको. लबाड कुठले, काहीच मिळालं नाही, तर कृषी खातं घेतलं. म्हणले साहेबाला लहानपणापासून शेतीची आवड, म्हणून ते म्हणले मला दुसरं कोणतंच खातं नको. आता थोडा विचार करा, महाराष्ट्रामध्ये वर्तमानपत्राचा एक दिवस जात नाही, एक दिवस जिथे शेतकऱ्याची आत्महत्या येत नाही. आणि काय झालं मग? नाशकात लोकांनी कांदे मारले. आत्ता कांदे मारले, पुढच्या निवडणुकीला इतकी कमी मतं दिली की किती कांदे आणले तरी उठणार नाही जागचा, अशी परिस्थिती येण्याची शक्यता निर्माण होईल एवढं आलं. आता हे कृषी खातं कुणाचं? पुन्हा आपलंच.
आपल्या या जुन्या भाषणातून बोलत असताना प्रमोदजी यांनी तत्कालीन कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर टीका टिप्पणी केली. खरं तर तो काळ खूप वेगळा होता मित्रांनो. तेव्हा राजकीय भाषा बोलत असताना संस्कृती जपली जात होती, तेव्हा राजकीय टीका टिप्पणी करत असताना मर्यादा ओलांडली जात नव्हती, तेव्हा पातळी ओलांडली जात नव्हती. मात्र दुर्दैवानं हे घडतंय आणि हे कोण घडवतंय तर संजय राऊत सारखे लोक. कॅमेरा सुरू असताना घाणघाण शिव्या नेणे, कुठल्याही नेत्याबद्दल काहीही बडवणे, हा दलाल आहे, हा येडछावा आहे, हा भाडवा आहे, असली भाषा वापरणे हे यांना शोभत नाही. मात्र हेच लोक नंतर चोराच्या उलट्या बोंबा याप्रमाणे बोंबा मारतात की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती खालावत चाललेली आहे. कोणी खालावली आहे, कोणी आणली आहे खाली? मुंढे, एसंशी, गद्दार, खोके, कोणी केलंय हे सगळं? कोण बोलतंय हे असं?
टरबुजा कोणी बोललंय, कोण बोललंय कोणाला? फडतूस, कलंक हे शब्द कोण वापरतं नेहमी? कोणी आणली महाराष्ट्राची राजकीय संस्कृती खाली? जरा अभ्यास करा ह्या गोष्टीचा. sharad pawar यांच्यावर टीका करत असताना प्रमोद महाजन यांनी एक अत्यंत महत्वाचा मुद्दा काढला की sharad pawar जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा राज्यामध्ये, देशामध्ये रोज शेतकरी आत्महत्या होत होत्या. आजही त्या आत्महत्या दुर्दैवाने कोणतंही सरकार रोखू शकलेलं नाहीये, मात्र त्यांचं प्रमाण निश्चितच कमी झालेलं आहे. ज्या दिवशी शेतकऱ्यांच्या आत्महत्या संपूर्णपणे थांबतील मित्रांनो, त्याच दिवशी आपण सुजलाम सफलाम झालोत असं म्हणावं लागेल. आजही आपण विकसनशील आहोत, पूर्णपणे आपला विकास झालेला नाही, दुर्दैवानं हे सत्य आहे. मात्र sharad pawar यांच्या बाबतीतलं अजून एक सत्य जे प्रमोद महाजन यांनी सांगितलेलं नव्हतं, ते अनेकदा अनेक जणांनी उघड केलेलं आहे. ते सत्य म्हणजे जेव्हा हे कृषी मंत्री होते तेव्हा देशातला हजारो लाखो टन गहू हा गोदामांमध्ये सडवला जात होता. त्याचं कारण थोडं वेगळं का, तर तो सडलेला गहू नंतर वायनरीजमध्ये जायचा, ज्यापासून दारू बनवली जाते. आता अर्थात हे व्यवहार कधीच उघडपणाने समोर आलेले नाही, मात्र पवार साहेबांवर असे आरोप अनेकदा झालेले आहेत. असो, आज प्रमोदजी महाजन यांचा हा छानसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला मित्रांनो. प्रमोद महाजन यांचे विचार आजही प्रेरणादायी असेच आहे. प्रमोद महाजन हे आजही स्मरणात आहेत. प्रमोद महाजन यांचं भाषण आजही आठवलं की अंगावर काटा येतो. मित्रांनो, तुम्हाला प्रमोद महाजन यांचं हे भाषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या आपल्या सगळ्या योजनांना सहाय्य मिळेल, पाठबळ मिळेल. प्रपंच परिवारातर्फे आपल्या सगळ्यांना कळवण्यात आनंद होत आहे की आपण लोकसहभाग सुरू केलेला आहे. महाप्रपंचच्या व्हिडिओजमध्ये आपण ज्याप्रमाणे तुम्ही कमेंट्स करता त्याचप्रमाणे तुमचं मत असलेले व्हिडिओज आम्ही स्वीकारत आहोत. तेव्हा तुमचे छानसे मत व्यक्त करणारे वेगवेगळ्या विषयांवरचे तुमचे व्हिडिओज आवर्जून बनवा आणि 8855099843 या आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर नक्की पाठवा. दर्जेदार विचारांना लोकांपर्यंत पोहोचवणं ही सुद्धा एक चांगली बाजू असते आणि हे करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणूनच आमचं तुम्हाला आवाहन आहे की तुमचे व्हिडिओज आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर.